पहिल्या व्हिडिओमध्ये आपण रोमन संख्या एक पासून वीस पर्यंतचे लेखन पाहिलेले आहे. एकला एक उभी रेषा, दोनला दोन उभ्या रेषा, तीनला तीन, पाचला काय खूण आहे?
V.
दहाला X आहे आणि चारला पाच मध्ये एक कमी म्हणून I V आणि नऊला दहाला एक कमी म्हणून I x.
X. I X.
अकराची खोड कशी आहे?
X I.
म्हणजे दहा अधिक एक अकरा, दहाची खूण ही एकची खूण ही अकरा. पंधरा म्हणजे दहा आणि पाच पंधरा, एकोणीस म्हणजे दहा आणि पुढे नऊ, ही जी नऊची खूण आहे ती दहाच्या पुढे एकोणीस. वीस म्हणजे खूण आहे दहा दहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस पासून पन्नास पर्यंतची लेखन पाहूया. ची फोड करून सांग कसं लिहायचं,
X I.
म्हणजे काय? एक्स एक्स म्हणजे काय?
वीस अधिक एक.
वीस आणि पुढे एक लिहिल्यानंतर काय होईल संख्या? एकवीस.
एकवीस.
चला बावीस लिहा. थांबव. बावीस म्हणजे काय?
वीस आणि दोन.
वीस लिहि. वीस म्हणजे दोन वेळा एक्स आणि दोन कसं लिहिणार?
डबल I.
दोन वेळा उभ्या रेषा, ही बरोबर आहे. चला तेवीस लिहा. बरोबर. चोवीस लिहायला या. बरोबर आहे. पंचवीस लिहा. बरोबर का? बरोबर. सत्तावीस. बरोबर. वीसच्या पुढे आठ, अठ्ठावीस. बरोबर आहे. एकोणतीस लिहायला या. बरोबर का? हो. बरोबर. तीस आणि दोन बत्तीस. बरोबर.
I V.
बरोबर. पस्तीस. बरोबर आहे का पस्तीस ते? हा चल दुरुस्त कर. खोड पूर्ण. पुन्हा लिह. दहा, वीस, तीस, पाच, पस्तीस. ओके, बरोबर आहे. सदत अडतीस. या पुढं.
एकोणचाळीस कसं लिहायचं? दहा, वीस, तीस आणि पुढे नऊ, एकोणचाळीस, बरोबर आहे. चाळीस लिहा किशोरी. किशोरीनं चाळीस एक्स एल या पद्धतीने लिहिलंय, हे बरोबर आहे का? चाळीसची फोड एक्स एल म्हणजे एल म्हणजे काय असतं? पन्नास. त्या पन्नासला दहा कमी म्हणजे एक्स एल, हे चाळीसचं लेखन बरोबर आहे. एकेचाळीस बरोबर आहे. बेचाळीस लिहा. आधी चाळीस लिहून घ्यायचं आणि पुढं दोन लिहायचं, बरोबर बरोबर आहे. चव्वेचाळीस, बेचाळीस फोड
एक्स एल
चाळीस आणि
चाळीस आणि चार.
कर चाळीस लिह आणि चार लिह, बरोबर. पंचेचाळीस कोण लिहित आहे? आणि पाच व्ही एस,
एक्स मुली.
बरोबर आहे का रे श्रावणी? पुढे बरोबर आहे का आदितीचं? हा, दुरुस्त कर. शेहेचाळीस पण चुकलं होतं, दुरुस्त कर. चाळीस लिह आधी आणि पुढं सहा लिह. सहा कसं लिहितो आपण? नाही, परत चुकतंय. सहा कसं लिहितोय? बरोबर. एकोण चाळीस लिह आधी, नंतर नऊ लिह. नऊ म्हणजे काय? I x. पन्नास कसं आहे? पन्नासची खूण म्हणजे फक्त एल, बरोबर आहे. समजतंय का ही ओळ? तर या पद्धतीने आज आपण एकवीस ते तीस, एकतीस ते चाळीस आणि एकेचाळीस ते पन्नासची ओळख करून घेतलेली आहे. यानंतर तुम्ही याच्या पुढील सुद्धा एकावन्न बावन्नची संख्या, रोमन संख्या लिहू शकताय.